लज्जा निर्माण होईल असं बोलून सोळा वर्षीय युवतीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी सहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. त्यापैकी राजू मिशोडगे, निहाल शेख या दोघांना अटक केली असून उर्वरित चार अल्पवयीन युवकांना ताब्यात घेतलं आहे. अटक केलेल्या दोघांना न्यायालयानं एकोणीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजी नजीक कबनूर दत्तनगर इथं राहणारी हेमा कमलाकर जगदाळे या सोळा वर्षीय युवतीनं सोळा जानेवारी रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येबाबत नातेवाईकांनी शंका व्यक्त केल्यानं पोलीस उपाधीक्षक गणेश बिरादार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली होती. या प्रकरणी मुलीचे वडील कमलाकर जगदाळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करून राजू मिशोडगे, निहाल शेख या दोघांना अटक केली आहे, तर चार अल्पवयीन युवकांना ताब्यात घेतलंय. अटक केलेल्या दोघांना न्यायालयानं एकोणीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान अल्पवयीन बालकांपैकी एकानं पीडित अल्पवयीन मुलीशी अश्लील संभाषण करून त्याची क्लिप सोशल मीडियावर प्रसारित केली होती. त्यातून राजू मिशोडगे यांना पीडित मुलीला बोलावून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. त्यानंतर ती क्लिप एकमेकांना प्रसारित करून तिला आत्महत्येला प्रवृत्त केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय.